नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण पाहता राजकीय रणधुमाळी. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातून कोण कोण या चर्चेतूनच आत्ता भाजपची यादी पस्तीसची तर शिंदेच्या शिवसेनेला नऊ तर राष्ट्रवादीला चार जागा मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर यासंबंधी सविस्तर असा आढावा आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी मुंबईत दोन दिवस केलेल्या चर्चेतून भाजपकडून महाराष्ट्रात शिंदे गटाला नऊ आणि राष्ट्रवादीला चार जागाची ऑफर दिल्याची खात्रीलायक सूत्रांनी सांगितलेलं आहे. भाजपने स्वतःची पस्तीस उमेदवाराची यादी तयार केली आहे. मात्र आपल्या जागा वाढवून देण्यासाठी शिवसेनेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर राष्ट्रवादीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार व खासदार प्रफुल्ल पटेल यांनी जोरदार प्रयत्न चालवल्याचे देखील समोर येत आहे. शिंदे यांनी किमान चौदा तर राष्ट्रवादी किमान अकरा जागांची मागणी केल्याने जागा वाटपाचा फॉर्म्युला अजूनपर्यंत निश्चित होऊ शकला नव्हता. आता दिल्लीतच काय तो अंतिम निर्णय होईल अशी शक्यता देखील व्यक्त केली जात आहे. बावीस जागा मागणारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि सोळा जागांची मागणी करणारी राष्ट्रवादी यां यांना एवढा जागाचा आग्रह जागाचा आग्रह जो धरलेला आहे तो शाह यांच्याशी चर्चेत सोडावा लागणार हे मात्र स्पष्ट झाले आहे. माझ्यासोबत असलेल्या तेरा खासदाराचे मतदारसंघ माझ्याकडे माझ्या पक्षाकडेच राहिले पाहिजेत असा आग्रह देखील शिंदे यांनी धरल्याचं समोर येत आहे. त्यासाठी ते आटोकाट प्रयत्न करत असल्याची माहिती आहे. त्याचवेळी किमान सहा सहा जागा मिळाव्यात असे राष्ट्रवादीचे म्हणणे असले तरी ते मान्य होण्याची शक्यता सध्या तरी दिसून येत नाही. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातून कोण कोण याची चर्चा सध्या जोर पकड पकडत आहे. भाजपच्या यादीत दहा ते बारा नवीन चेहरे असल्याची माहिती देखील समोर येत आहे. काही दिग्गजांना धक्के बसू शकतात. पक्षातर्फे करण्यात आलेले सर्वेक्षण, उमेदवाराची कामगिरी, जातीय संतुलन, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या यंत्रणेचा फीडबॅक व जिंकून येण्याची क्षमता या निकषावर उमेदवारी देण्याचे ठरले आहे. तसेच व्यवहार तो व्यवहार्य तोडगा काढा आणि हट्ट धरू नका असे आवाहन श्रीमान अमित शाह यांनी मंगळवारी रात्रीच मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सांगितल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात आपल्याला पाहायला मिळते. भाजपने जास्त जागासाठी दबाव वाढविला असताना एकनाथ शिंदे व अजित पवार किती जागा खेचून आणतील याबाबत प्रचंड उत्सुकता आपल्याला राजकीय वर्तुळांमध्ये पाहायला मिळते. आम्ही नऊ जागा स्वीकारणे कदापि शक्य नाही असे शिवसेनेच्या एका ज्येष्ठ नेत्यांनी म्हटल्याचं देखील समोर येत आहे. यामध्ये बघा, श्रीमान चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार देखील मैदानात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना वर्धा मतदारसंघातून लढवले जाण्याची दाट शक्यता आहे. बावनकुळे सध्या विधान परिषदेचे सदस्य आहेत. मुंबई भाजपचे ते भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांना उत्तर मध्य किंवा उत्तर पश्चिम या दोनपैकी एका जागेवर लढवले जाऊ शकते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बावनकुळे यांच्या तिकीट कापण्यात आले होते, पण नंतर त्यांना प्रदेशाध्यक्षपद देण्यात आले होते. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार चंद्रपूरमधून लढतील हे जवळपास आता निश्चित झालेले आहे. राष्ट्रवादी बारामती राष्ट्रवादीला बारामती, रायगड, मावळ किंवा शिरूर आणि भंडारा गोंदिया किंवा गडचिरोली यापैकी एक अशा जा जागा देऊ करण्यात आल्याचे कळते. शिवसेनेचे दोन ते तीन खासदार हे भाजपच्या चिन्हावर लढू शकतात अशी देखील माहिती समोर आलेली आहे. तसेच बघा, महिलाचा टक्का खासदारीमध्ये वाढवण्यासाठी महिलांना जास्तीत जास्त संधी देऊ दिली जाऊ शकते. भाजपकडून राज्यात महिलांना जादा संधी दिली जाऊ शकते अशी माहिती देखील समोर येत आहे. त्यासाठी पंकजा मुंडे बीड, नवनीत राणा अमरावती, डॉक्टर हिना गावित नंदुरबार यांची उमेदवारी जवळपास पक्की मानली जात असल्याचं समोर येत आहे. तसेच डॉक्टर मिनल खतगावकर नांदेड, स्मिता वाघ जळगाव आणि धरती देवरे धुळे ही नावे देखील उम उमेदवारीबाबत प्रचंड आघाडीवर आहेत. तसेच रक्षा खडसे रावेर, पूनम महाजन उत्तर मध्य मुंबई, डॉक्टर भारती पवार दिंडोरी यांच्याबाबत भाजपश्रेष्ठी काय निर्णय घेणार याबाबत उत्सुकता शिगेला पोचली आहे. धरती देवरे ह्या धुळे जिल्हा परिषदचे अध्यक्ष असून गुजरात भाजपचे जे अध्यक्ष खासदार सी आर पाटील आहे यांच्या त्या कन्या आहे, त्यामुळे त्यांचा वजन आपल्याला जास्त असल्याचे दिसून येते. तर बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण अशी महाराष्ट्रातली ताजी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचली आहे. आपण असेच पाहत राहा Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.